बालमित्रांनो, नवनवीन वस्तू विकत घ्याव्यात असं लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला वाटतं. मात्र अशा वस्तू विकत घेताना त्या वस्तूंचा आपल्याला किती उपयोग होणार आहे, त्या तुलनेत वस्तूवर होणारा खर्च या गोष्टीचा विचार करायला हवा. मित्रांनो, अनेक गोष्टी आई बाबा केवळ तुमच्या हट्टापायी विकत घेत असतात, हे तुम्हाला माहीत आहे का? तुम्ही हट्ट केला नाही तर त्यांचा खर्च आपोआप कमी होईल. बालमित्रांनो, आई बाबांना जास्त खर्च करायला लावू नका, हट्ट करू नका. तुम्हाला एखादी गोष्ट हवी असेल तर ती किती महाग आहे याचाही अंदाज घ्या. जर आई बाबा असं म्हणाले की ही वस्तू आपण थोड्या दिवसांनी घेऊ, तर त्यांच्यावर विश्वास ठेवा. लगेच रडणं किंवा रुसणं किंवा घरात नीट न वागणं असं करू नका. सुट्टीत मजा करायची आहे म्हणून तुम्ही उगाच आईबाबांना खूप खर्च करायला लावू नका. सुट्टीच्या काळात तुम्ही चांगली पुस्तकं, बौद्धिक खेळ यांसारख्या गोष्टी विकत घेऊ शकता. या वस्तूंचा तुम्हाला पुढे खूप उपयोग होईल. एखादा सुट्टीचा विशेष अंक आवर्जून विकत घ्या. त्यामुळे तुम्हाला नवनवीन गोष्टी, कविता, कथा, शब्दकोडी इत्यादी वाचण्याची मजा मिळेल. तो अंक तुमच्या संग्रही देखील राहील. महत्वाचं सांगणं हेच की सुट्टी लागलीये किंवा मजा करायचीये म्हणून महागडी खेळणी किंवा खूप महागडे कपडे यांच्यासाठी खर्च करायला लावू नका. कमी खर्चात जास्त आनंद मिळवून देणाऱ्या अनेक गोष्टी आहेत, त्यांचा शोध घ्या. मजा करा, पण वायफळ खर्च नको. वायफळ खर्च न करता खर्चाचे योग्य नियोजन करण्याची थोडी थोडी सवय बालवयातच लावून घ्या. त्याचा मोठेपणी तुम्हाला नक्कीच फायदा होईल.